नमस्ते भारत, आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज. मी विजय खवसे. सध्या मी नागपूरच्या जिल्हा अधिकारी कार्यालयावर आहो आणि जिल्हा अधिकारी कार्यालयावर एक निवेदन देण्यात आलं. तुम्हाला माहीतच आहे की गेली तीन चार दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकच मुद्दा गाजतो आहे, तो म्हणजे इंद्रजित सावंत, इतिहासकार इंद्रजित सावंत यांना नागपुरातील पत्रकार प्रशांत कोरटकर यांनी धमकी दिली. त्या संदर्भात जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे जे आहेत ते मात्र या प्रकरणी जे आहे निवेदनं देण्यास लागलेले आहे. एक मोठा एक हे सुद्धा महाराष्ट्रामध्ये बवाल निर्माण झाला आहे. आपण या ठिकाणी बघू शकता संपूर्ण हे महाराष्ट्र नव नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते आहे आणि यांनी आज सुद्धा जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेले आहे. नेमकं कशा संदर्भात निवेदन दिलं ते जाणून घेऊया. दुरुपकरजी माझ्यासोबत आहे.
नाही, कलेक्टर ऑफिसच्या ऑपोजिट.
दुरुपकरजी आहे, आत्ताच ते जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन आलेलं आहे आणि त्याच संदर्भात आपण बोलूया. भाऊ, काय आज तुम्ही कलेक्टरना निवेदन दिलं, नेमकं काय विषय होता?
अख्ख्या हिंदुस्थानचे आराध्य दैवत राजा शिव छत्रपती आणि संभाजी महाराज, मा राणी जिजाऊ साहेब यांच्या येत्या काळात मग ते सोलापूरकर असो की प्रशांत कोराटे असो, यासारखे जे औरंगजेबाचे पिल्लावळ आहेत हे कुठेतरी सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा तुमच्यासारख्या पत्रकाराकडे आपले वक्तव्य जाहीर करून छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करा वक्तव्य असेल, असे अनेक बेताल वक्तव्य करून ते एक प्रसिद्धी पाहण्याचे करत आहे. आज छत्रपती शिवाजी महाराजांना यांनी प्रसिद्धीसाठी वापरण्याचे सुरू केलेलं आहे. हा महाराष्ट्र, हा हिंदुस्थान आज ज्या घराघरात देव पूजला जातो ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कारणे. छत्रपती संभाजी महाराज यांनी आपल्या अंगाचे तुकडे होईपर्यंत ह्या हिंदू धर्माची रक्षा केली. इतके दुःख भोगल्यानंतर आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अगर कुठेतरी वरचढ त्यांच्या सिनेमा येतो आणि त्या सिनेमावरून ते छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अपशब्द बोलत असतील तर हे महाराष्ट्र खपवून घेणार नाही. महाराष्ट्र का अख्ख्या उभ्या हिंदुस्थानात कोणी खपवून घेणार नाही. हिंदुत्वाच्या आणि महाराष्ट्रात आज तुम्ही बघू शकता असंख्य मावळे जे आहेत जे छत्रपती शिवाजी महाराजांवर रुळाप्रमाणे म्हणजे आपल्या आई वडिलापेक्षा जरी आपल्याला कोणावर प्रेम असेल तर आपल्या राजावर येतं.
बिलकुल.
आज हिंदू देवी देवरात असेल किंवा कुठल्याही याच्यामध्ये असेल, आज देव पूजला जातो किंवा कुठलं मंदिर अगर असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्यामुळे, त्यांच्या स्वराज्यात म्हणजे आज महाराष्ट्रात आपण जन्माला आलो हे आपल्या अभिमानाची गोष्ट आहे. मात्र प्रशांत कोरटकर अगर त्यांच्याबद्दल अपशब्द बोलून प्रसिद्धी पाहण्याच्या वेदांगात काही बोलत असेल हे महाराष्ट्र खपून घेणार नाही. शासन हे महाराष्ट्र सरकार जे आहे, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजाच्या आशीर्वादाने सरकार आलं असं बोलतो. या देशाचे पंतप्रधान छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल आदर बाळगत असतील आणि एक कुठला जरी माणूस ज्याच्या महाराष्ट्रात कुठेही योगदान नाही किंवा महाराष्ट्राच्या कर्तृत्वाला त्याला काही लेणं देणं नाही असा व्यक्ती आमच्या छत्रपतींवर बोलून जातो.
तर जिल्हाधिकाऱ्यांना तुम्ही आता निवेदन दिलं, नेमकी मागणी काय केली आहे तुम्ही?
आम्ही जिल्हा आमची मुळात मागणी जिल्हाधिकाऱ्यांना ही आहे की तातडीने अधिवेशन बोल आम्ही देवेंद्र फडणवीसांना साहेबांना हे पत्र पाठवलेलं आहे की माननीय मुख्यमंत्री साहेब, हे जे महाराष्ट्र राज्य आहे येथे तातडीने अधिवेशन बोलून अशा लोकांवर महाराष्ट्र देशद्रोहाच्या आणि मोका अंतर्गत कारवाई करावी, जेणेकरून याला कुठेतरी आळा बसेल. लोकशाहीच्या नावाखाली जे बेताल वक्तव्य याला थांबा, आळा बसायला हवा. अगर तुमच्या होत नसेल तर आम्हाला एक खून माफ करा, मी प्रशांत कोरटकराच्या मुंड छाटून भर रस्त्यात टांगायला तयार आहे, अशी माझी मागणी आहे.
कायदा हातात घ्याल तुम्ही?
कायदा म्हणजे तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांसाठी बोलताना तुम्हाला कायदा दिसत नाही आणि कायदा आम्ही का हातात घेतला? त्यांच्या या वक्तव्यामुळे उद्या मावळे शिवा आपल्या महाराष्ट्रातला तरुण भडकला, माती भडकली आणि महाराष्ट्रात उद्या अराजकता निर्माण झाली, याचे जिम्मेदार कोण?
नाही, नाही, भडकलीच आहे माती संपूर्ण लोकांची, पण गेली तीन चार दिवस झाले या प्रकरणाला, पण अजूनही प्रशांत कोरटकरला अटक केली नाही पोलिसांनी. या संदर्भात तुम्ही काय सांगणार?
म्हणून म्हणूनच मी सांगतोय देवेंद्र फडणवीस साहेबांना मी माननीय विनंती केली आहे की प्रशासनाला होत नसेल तर आम्हाला खुनाची माफी करावी. मी प्रशांत कोरटकरांचं मुंडकं छाटून भर चौकात छाटतो, जेणेकरून कोणीही छत्रपती शिवाजी महाराज असेल, धर्मवीर संभा रक्षक संभाजी महाराज असेल, मा जिजाऊ असेल, यांच्याबद्दल बेताल वक्तव्य करताना शंभरदा विचार करेल आणि माझ्या राजाबद्दल किंवा माझ्या छाव्याबद्दल बोलताना हा मानाचा एक स्थान आहे ज्यांना त्यांच्याबद्दल बोलावं की नाही बोलावं अशी भीती त्यांच्या मनात निर्माण झाली पाहिजे, म्हणून आम्ही ती मागणी केलेली आहे.
बरेच वेळा याच्या आधी सुद्धा महाराजांवर टिप्पण्या केल्या गेलेल्या आहे. म्हणजे जेव्हा राज्यपाल कोश्यारी होते तेव्हा सुद्धा त्यांनी सुद्धा अपमानजनक टिप्पणी केली होती.
मी तेच सांगतोय ना तुम्हाला, आता काय झालंय,
या आधी सुद्धा अनेकांनी महाराजांवर जो आहे टिप्पणी केलेली आहे. सरकार वेळीच यांच्यावर कारवाई करत नाही म्हणून अशा लोकांची हिंमत वाढते का?
हे महाराष्ट्रासाठी दुर्भाग्य आहे, हे महाराष्ट्र शासनाचं एक कलंक आहे की अशा लोकांवर महाराष्ट्र शासन कारवाई करत नसेल तर मग का म्हणून मावळा म्हणून आम्ही हातात शस्त्र घेऊ नये? आमच्या महाराजाबद्दल तुमची इतकी कशी काय हिंमत होते? मग राज्यपाल असो, तो देशाचा की पंतप्रधान असो, मग तो कोणत्याही समाजाचा व्यक्ती असो, अगर तो छत्रपतीबद्दल महा हे जे महान पुरुष झाले हे समाजाला बघून झाले नाही हो, त्यांच्या कर्तृत्वाने मोठे झालेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज म्हटल्यानंतर आपल्याला आपल्या हिंदू धर्म आठवतो. आज आपल्या घरी देवी देवता जे पूजले जातो ते छत्रपती शिवा कारणे. आज तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल किंवा छत्रपती संभाजी महाराजांबद्दल जेव्हा बोलता तेव्हा तुमच्या जबानाला लखवा का मारत नाही आणि शासन करतं काय? म्हणून माझ्या माननीय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री साहेबांना एक विनंती आहे की तातडीने अधिवेशन जरी नसतील तरी तातडीने अधिवेशन बोलवून अशा वक्तव्य करण्यावर मोका अंतर्गत कारवाई व्हायला पाहिजे, देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि अगर शासनाने नसन होत तर आम्हाला खून माफ करा, अशा लोकांची आम्ही मुंडकी छाटायला तयार आहोत.
त्यांना त्यांना लगेच अरेस्ट करावं असं काही तुम्ही अल्टिमेट दिलं आहे का की या दोन दिवसात जर अटक नाही झालं तर तुमचं पुढचं पाऊल काय राहणार, अशी काही धमकी दिली आहे?
शंभर टक्के तीन दिवसाच्या आत अगर प्रशांत कोरटकरला अटक झालेली नाही तर मी मुख्यमंत्री कार्यालयासमोर आक्रमक पद्धतीने आंदोलनाला बसणार.
नक्कीच प्रशांत कोरटकर यांना जर अटक केली नाही तर मुख्यमंत्री कार्यालयासमोर सुद्धा आंदोलन करीन असा इशारा दिला आहे. आणखी माझ्यासोबत काही माणसे, काय तुम्ही काय सांगाल या संदर्भात? एकंदरीत जे घटना झालेली आहे, इतिहासकार इंद्रजित सावंत यांना ध- धमकी देण्यात आली आहे प्रशांत कोरटकरकडून.
छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जे वक्तव्य केलं आहे हे वक्तव्य एकदम घृणास्पद आहे आणि एक आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहे किंवा शिवाजी महाराज जे प्रेम करणारे लोक आहे, अशा प्रकारचे वक्तव्य कोणी सहन करून घेणार नाही. आणि अशा प्रकारच्या जे वक्तव्य करते त्यांना एक अशी शिक्षा झाली पाहिजे. आणि सरकारला आमची अशी विनंती आहे की अशा प्रकारच्या महापुरुषाबद्दल, ते महापुरुष कोणतेही असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, ज्योतिबा महात्मा फुले असेल किंवा सावित्रीबाई फुले असेल, कोणतेही असे असेल, अशा प्रकारच्या महा अशा महान पुरुषावर कोणीही अशी टिप्पणी करू नये. म्हणून सरकारने एक त्यांच्यावर कठोर कारवाई करावी. याच्यापुढे कोणाही महा- महापुरुषावर अशी वक्तव्य करणार नाही कोणी.
तर तसा कायदा सुद्धा करायला पाहिजे का? महापुरुषावर जर कोणी बोलत असेल तर त्यांच्यावर कारवाई होईल.
हो, असा कायदा करायला पाहिजे, कारण कोणत्याही महापुरुषावर असे टिप्पणी करू नये आणि कोणाची हिंमत सुद्धा होऊ नये, अशा प्रकारचा सरकारने कायदा करायला पाहिजे.
नक्कीच महापुरुषावर जर अशा टिप्पणी जर कोणी करत असेल तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई कर- करण्यात यावी आणि असा कायदाच करण्यात यावा अशी सुद्धा मागणी या ठिकाणी करण्यात आली आहे. बघत राहा डब्ल्यू एच न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.